ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कालीमाता मंदिरात चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. येथील मंदिराचा वॉचमॅनने देवीचे दागिने घेऊन लंपास झालाय. 50 तोळ्यांपेक्षा जास्त अधिक सोनं लंपास केलं गेलंय. उल्हासनगर कॅम्प नंबर 5च्या कुर्ला कॅम्प रस्त्यावर 70 वर्ष जुनं कालीमाता देवीचं जागृत देवस्थान आहे. या मंदिरात 4 दिवसांपूर्वी कामाला आलेला वॉचमॅन रमेश थापा याने मंदिराची रेकी करून शनिवारी मध्यरात्री मंदिराच्या मागील गेट तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यानंतर देवीच्या अंगावर असलेला 50 तोळेपेक्षा अधिक सोनं घेऊन पोबारा केलाय. विशेष म्हणजे रमेश थापा या वॉचमॅनने मंदिरातील CCTV आणि DVR देखील लंपास केलाय. या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. दरम्यान विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन अनेक पथक तयार केले असून चोरट्याचा शोध सुरू केलाय. या घटनेनंतर भक्तांमध्ये नाराजगी पसरली असून लवकरात लवकर पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी स्थानिक करतायत.
आज पहाटे 3:30 वाजता हे आमच्या इथे वॉचमॅन जो कामाला होता त्यांनीच हे काम केलेलं आहे. त्यांनी सर्व इथे त्यांनी मागच्यापासून त्यांनी एंट्री केली आहे. म्हणजे आमचं जे किचन आहे तिकडे त्यांनी जो डोर उघडा ठेवला होता तिकडे त्यांनी एंट्री करून तो आतमध्ये आला. आतमध्ये येऊन ते देवीचा जो गर्भगृह आहे तिथला त्याच्याकडे ते सामान होता, हातला वगैरे ते असतं ना ते तोडण्यासाठी ते स्क्रूड्रायव्हर वगैरे पक्कड वगैरे सर्व होते. पोलिसांनी सर्व त्या मुद्देमाल ताब्यात घेतलेली आहे. तसं पण त्यांनी एंट्री घेतला, आतमध्ये गेला, कलर्सल गेट तोडला, मेन डोर तोडला, त्यांनी आतला गेट तोडला, तोडून मग तो आतमध्ये गेला. देवीचं सर्व सामान जेवढे आमचे दागिने होते देवीच्या अंगावर नेसायचं, कारण हे देवी आमच्या खूप जागृत देवी आहे आणि आज आमचा हे देवी कमीत कमी नाही म्हटलं तरी 70 वर्ष झाले आज स्थापित आहे आमच्या इथे बरं का. कुर्ला कॅम्प खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि हे पहिल्यांदा अशी घटना झालेली आहे. वॉचमॅनचं नाव किती?
रमेश.
रमेश. आता हे रमेश थापा आहे. ऍक्च्युली तो इथे तो 4 दिवसच झाला होता लावून. एखादी काय कोणाच्या रेफरन्स मध्ये आला होता आमच्याकडे. ते वॉचमॅन लोक वॉचमॅनला आणतात, तसंच तो आलेला होता. तसं त्यामुळे आम्ही तो कामावर होता, ड्युटीवर होता.
म्हणजे काय आपण आधार कार्ड
आधार कार्ड वगैरे प्रूफ वगैरे त्यांनी दिलेले नाही. त्याला मागितलं होतं, त्याला आम्हाला पण समजलं नाही, कारण ते आमच्याकडे जुना वॉचमॅन आहे.
आणि तो रेफरन्स घेऊन आला म्हणून आम्ही हे केलं की बा आता आणून दिला साठी.
हा हा हा
मग देवीच्या अंगावर दागिने किती होतात अंदाजे?
दागिने भरपूर होते.
तरी अंदाजे
दागिने आता ते सांगता येत नाही, कारण नेसायचे आम्ही ते देवीच्या अंगावर नेहमी दागिने असायचं, मंगळसूत्रापासून ते देवीचे मुकुट पासून ते सर्व काय होतं ते देवीचं सोन्याचं, ते सर्व अंदाज काही सांगता येत नाही.
किती किलो असेल?
ते आता मला ते आता त्याचं टेक्निकली किती काय होतं ते सांगता येणार नाही. पोलीस आहे आपल्या विठ्ठल पोलिसांनी चांगलं सहकार्य केलेले आहे. पडवळ साहेब जे आहेत, सिनियर PI जे आहेत, त्यांच्या आणि त्यांची टीम हे यांनी चांगलं सहकार्य केलेलं. पूर्ण टीम म्हणून त्यांनी
आणि पडवळ साहेब आलेले 5:30 वाजता सकाळी समजलं.
सकाळी
CCTV ठिकाणी आहे, त्यामध्ये काय गेट वगैरे?
सीसीटीव्हीचा त्याने डीव्हीआर वगैरे घेऊन गेला तो. त्याला तो काम केला ना, त्याला माहिती होतं, तो डीव्हीआर वगैरे तो सर्व कट करून सर्व वायर वगैरे काढून तो घेऊन गेलेला आहे. परत तो तिकडनं तो उलट्या दिशेने तो आमच्या मंदिराच्या ऑफिसमध्ये पण जात होता, कारण तिथेही कॅश वगैरे ठेवायचा मी काय आमचे जे आहे म्हणजे कोणाला तर तिथे गेलं. पण आमचा पुजारी जे होते त्यांना आवाज आला की गेट तोडण्याचा वगैरे, लोखंडी वगैरे काय. जेव्हा तो बाहेर बघितलं की हे दोघे वर होते. मग एक वॉचमॅन, एका पुजारीने आम्हाला त्याला थांबवायचा प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. ते धक्का मारून ते म्हणजे हे करून त्यांच्याकडे हत्यार होते करून ते दोघे फरार झाले. एक इकडनं गेला, एक तिकडनं गेला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.